लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर उपनगरातील तसेच सातपूर औद्योगिक वसाहतीत गेल्या काही दिवसांपासून घरफोडीच्या घटना सातत्यानं समोर येत आहेत. आता थेट चोरट्यांनी मंदिरातील देवांवरच डल्ला मारल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. आणि सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे सातपूर पोलीस चौकीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या निळकंठेश्वर महादेव मंदिरात रात्रीच्या वेळी चोरट्यांनी देवावर आणि देवाच्या दागिन्यांवर डल्ला मारलेला आहे. चोरट्यांनी यावेळी दानपेटी देखील फोडली आहे. पोलीस ठाण्यापासून अगदी जवळ चोरीची घटना घडल्यानं नागरिकांमधून पोलिसांच्या विरोधात संताप व्यक्त केला जातोय. चोरट्यांनी मंदिरातील दानपेटीसह दागिन्यांची चोरी केली असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. जवळपास लाख ते सव्वा लाख रुपयांचे आभूषण ही चोरट्यांना चोरून नेल्याचा अंदाज स्थानिकांमधून वर्तवला जातोय.
अ, निळकंठेश्वर महादेव मंदिर येथे चोरी झाली आहे. तर ह्या मंदिराची स्थापना दोन हजार साली झालेली होती. तेव्हापासून इथलच्या परिसरातील लोक ह्या मंदिराची पूजा करत आहे. आजपर्यंत अशी घटना झाली नव्हती, पण ही आता ही घटना झालेली आहे. जवळजवळ लाख सव्वा लाखाच्या आसपास हा मुद्देमाल होता, तर तो चोरी झालेला आहे. तर ही घटना सगळ्यां नगरवासींसाठी दुःखाची घटना आहे. तर पोलिसांनी याच्यात तातडीने हस्तक्षेप करून लवकरात लवकर जी चोरी झाली त्याचा अ, शोध घ्यावा आणि आपल्या नगराच्या परिसरातील ना नागरिकांना आश्वासन देऊन ती चोरी परत रिटर्न करून द्यावी ही आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
सातपूर परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या प्रमाणात मोठी वाढ झालेली असून वारंवार निवेदन देऊन देखील पोलिसांकडून गस्त घातली जात नाही. तसंच देवाची आभूषणे आणि दानपेटी फोडणाऱ्या चोरट्यांचा तातडीनं शोध घ्यावा, त्यांच्या विरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांमधून केली जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.